नमस्कार मित्रांनो, तर आज आमचं शिवम बघा सर्व पसारा पुन्हा एकदा काढला नाही, गाड्याच गाड्या आहेत. खेळणार कमी, फक्त इकडे तिकडे पसारा काढून ठेवतोय आणि मग तिथे टाकणार आणि निघून जाणार बाहेर खेळायला. हा बघा इकडे आहे. हे काय केलं आता मम्मी ओरडला शिवम?
जर का भुलव नाही. कधी दिला पाय तुला? कधी दिला पाय? पाय कधी दिला? तुझी खेळणी विकू भंगारवाल्यास? भरून ठेव पिशवीत गप.
मग मम्मी विकणार आहे बाबा.
मम्मी
मित्रांनो, सकाळ पसारा काढला नाही सर्व खेळण्यांचा, तरी एक गोणी आम्ही विकू टाकून दिली, विकलेलीच.
पप्पा गाडी वरती चढली.
चढली बस. सायकल विकून टाक- विकूया का आपण?
हा.
सायकल देऊन टाकूया भंगारवाल्यास. सायकल भंगारवाल्यास.
मांडले मम्मी.
हा
मम्मी मांडले.
मम्मीन भांडले.
मम्मी.
ह्या रिक्षाचं काय केला आज बघ, त्याची सायकल सर्व चाकं आहे, चाकं तोडून टाकतोय गाड्यांची. ही गाडी कोणची?
ही माझी
ही
ही माझी.
तुझी गाडी?
नाही.
मग ती गाडी आपण गाडी भंगारवाल्याला देऊन टाकूया. ते बघ गाड्या बघ तिकडे पण आहेत, त्या घेऊन येईन. त्या बघ गाड्या त्या आण. हम्म, टाक तोडून. त्या बघ त्या पण तिकडे आहेत अजून. हा बाबा, असं टाकून देतो सर्व.
ही कोणची? तुझीच आहे. ह्या सर्व भंगारवाल्याला देऊन टाकूया आपण. मग हा सर्व पसारा आता भरणार कोण? अहो या रिक्षाचा पण टा काच टायर टाकला तोडून. बरं तोडलेले तुला मम्मीला सांग देऊन टाक म्हणून भंगारवाल्याला. ठीक आहे. शंभर रुपये ट्रेन घेतली ती पण टाकली तोडून. आता गाडी एक पण भेटणार नाही तुला आता. ऐकलास का? इकडे बघ, गाडी आता तुला एकदा पण एक पण भेटणार नाही. आता या सर्व गाड्या भंगारला देऊन टाकायच्या आणि मग त्या हे
बाबू ए
पडशील.
ए बाबू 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 बाबू
बाबा जेसी होता तर काय आला?
हा
जेसी
कुठे काय कुठे
दीदीन जेसी दिला तो दीदीन. हा जेसी आहे मित्रांनो, हा JCB होता. हे काय वाट लावून टाकलाय.
पप्पा बोल कुठे पप्पा?
काय?
ए बोल पप्पा, पप्पा हे छोटा बस छोटा पप्पा
हम्म
पप्पा बस ए पप्पा ए पप्पा पप्पा
हम्म मग गोणीमध्ये भरू का?
कोणी नको
भरतो सर्व.
पप्पा.
चला झाला आता खेळून, आता गाडीवरती बसला.
पप्पा पप्पी चालू.
हे काय करतोय हे असं?
पप्पा, पप्पा, हे काय आहे?
मोठी गाडी आहे.
इथे गोटे गाडी मम्मी.
मम्मीला सांग आता भरून ठेव म्हणून.
कोण आहे?
कोण आहे?
मला नाही तिथं काम नाही. सगळं भरा आणि चल येत.